मुक्रामाबाद येथे पावसाचा कहर, दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याचे जनावरे गेली वाहून. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यातील मुक्रामाबाद येथे पावसानं अक्षरशः कहर केला असून काल झालेल्या मुसळधार पावसामुळे मुक्रामाबाद येथील दुग्ध व्यावसायिक बालाजी खंकरे यांच्या शेतातील शेडमध्ये बांधून असलेल्या लहान मोठे असे मिळून चाळीस ते पन्नास म्हशी नदीच्या पुरामुळे शेडमध्ये पाणी शिरल्याने काही म्हशी वाहून गेल्या तर काही म्हशींचा गुदमरून मृत्यू झाला आहे. यामुळं पावसानं एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आहे. शेतकरी बालाजी खंगरे यांचं जवळपास साठ ते सत्तर लाखांचं नुकसान या आसमानी संकटामुळं झालं आहे. तसेच मुक्रामाबाद येथे नदीचे पाणी गावात आणि अनेकांच्या घरात शिरल्याने घरातील संसार उपयोगी साहित्य, वस्तू, कपडे व अन्नधान्याचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. घरात शिरलेल्या पाण्यामुळं भीतीपोटी अनेकांनी घर सोडून बाहेर आसरा घेतला. यावेळी स्थानिकांनी मदत कार्य देखील चालविले. Nitin Bansode, Ekmat digital, Mukrambad, Nanded.
Thanks for watching Ekmat Digital.